काय?
<laughs>
बर, मी एक दीड तासात मोकळा होणार आहे सांग.
दुसऱ्या शेतामध्ये आलेलो आहे मित्रांनो आणि इथं बहुतेक आता कांद्याचं बी पेरायचं आहे एवढ्या एरियामध्ये.
अरे मी काय म्हणतो, हे सरळ करायचं आपल्याला इथून.
आता हे रान तयार झालेलं आहे.
हे हा हे आम्ही कांदा बियाणं करू राहिलो,
इथं मका होती, पूर्ण केलेली मका काढली. त्या साईडला ऊस आहे, पावसामुळे ऊस पडलेला आहे तिथं भरपूर.
मका काढली आता आणि आता कांदा बियाणं पेरू राहिलो आम्ही आणि ऑटोमॅटिक ना करू राहिलो नवीन.
तर तात्या काहीतरी बोलताय, बोला ना तात्या, काय म्हणताय?
आता आम्ही कांदा बियाणं पेरू राहिलो मस्त, त्याला 19-19 संपूर्ण टाकून देणार आणि पाणी भरून देणार.
हां हां.
2 महिन्यात कांदे लावायला येणार आमचे मग.
नाही का?
आमची ते कुणाला लांडगे ट्रॅक्टर आहे त्यांचा वाला ऑटोमॅटिक बियाणं पेरून द्या. त्या भरपूर बियाणं पेरी त्या, ते जवळजवळ 2-2 5-5 पोते बियाणं पेरी त्या. त्याला इन्कम टॅक्स बसला पाहिजे, पैसे नाही कमवू राहिले. <laughs> काय करते?
काय पैसा पैसा फरक पडतो का हो?
ए कुणाल, ए कुणाल,
मग काय,
हा?
मी काय म्हणतो तुला, मला पेरल का याच्यात? या नळ्या का आला एवढ्या बारीक कांदा?
कुणाचं आहे पण आपल्याला ऑटोमॅटिक करायचंय.
हे पेरणी यंत्र मित्रांनो. आता याच्या सहाय्याने आपल्याला कांद्याचं रोप पेरायचं आहे.
हो
तर त्याच्यात बहुतेक याच्यात हां बी टाकलं जातं. खत कुठं टाकते? खत नाही टाकते याच्यात, पुढं टाकते का?
पुढून
हां, दोन कप्प्यामध्ये.
असं आहे ते आमचं चालू आहे आता. आम्ही अवजार समजी घेऊन आलो.
मित्रांनो, आपल्या कामाला लाजायचं नाही आता आपलं, त्याच्यामुळं काम करताना लाजायचं नाही.
हो हो, करताना लाजायचं नाही, लाजला तो मियाला.
<laughs> हा मेला. हे बघा आता त्या काय काढताय, बीज काढताय बहुतेक.
शेतकरी लावायचं काय पण जगात खुश राहील हो.
किती बियाणं पडत याच्यात?
7 गुंठ्यात पहिली.
नाही नाही, पण मी काय म्हणतो, बीज प्रक्रिया करील त्याला,
हा का?
जनरेटर रोको. हे कुणाल खालून नाही दर्शक वळाय पुरतं सारखं सोड तू, आडवून मारायचंच नाही आपल्याला. हो बर का, मा ऐक तू, बियाणं पडू राहिले ते नको एकत्र टाकू, नंतर टाकू त्याची, एवढं संपू दे.
ते कोणतं नाही येत हे किती आता?
ती पुन्हा आडवण सारखं आडवण मारायचं नाही ती पुन्हा बी आपल्याला.
पाईप कायच नाही गेला,
बियाणं बियाणं पेरायचं
एक पाईप नाही गेले.
नाही सारखे ते पाईप नाही गेले तो एक.
हा का?
मस्त मित्रांनो, आता कांदा पेरणी चालू झालेली आहे. <clears throat> आपण थोडं आता सावली जाऊन बघू. ऊन खूप आहे इकडं, पाऊस नाही आहे आता. बऱ्याच भागामध्ये पावसाचं प्रमाण आहे, पाऊस चालू आहे आणि या भागात पाऊस नाही आहे. इथं म्हसोबाचं मंदिर आहे बांधावरती, दर्शन घेऊ मस्त आपण. जय म्हसोबा महाराज की जय. सावली बरी बसायला इथं मस्त. काही काम चालू वगैरे असलं तर मग आपण इथे सावली देऊन बसतो मस्त या शेडखाली. आणि पाठीमागं त्या साईडला आता ते बी पेरणी चालू आहे आणि इकडं कांदा लावायचा हा आहे. आता कधी ऊस गेल्यानंतर बघू आता किती दिवस जातात त्याला. नो अचानक काम निघालो, थोडं एअरपोर्टला जायचं आहे. एअरपोर्टला काम आहे, ते तुम्हाला तिथे गेल्यावर सांगणारच आहे मी. शेतीचे काम चालूच आहे. आता आपण कांदा पेरणी करून सगळं रेडी करून तिथले म्हणजे दांड वगैरे पण सगळं आलेलो आहे आणि आता आपण जाणार एअरपोर्टला. तर चला तिथलं दृश्य तुम्हाला दाखवतो. शिर्डी एअरपोर्ट आहे, शिर्डी एअरपोर्टला आपल्याला जायचं आहे आधी. चला पटकन, जास्त टाइमपास न करता लगेच निघू आपण.
काय म्हणतो? हा पाहतो का? तिकडे गेला रे. दिली, त्याच्याकडे दिली. एवढं काय राग राग पाहतो असं? अरे बाबा,
ब्लॉक काढून राहिले का?
तेच ना, एवढं काय राग राग पाहतो? Thank you.